वाहतूक कोंडीच्या विरोधात चाकणकर आता एकवटले. आता थांबायचं नाही असं चाकणकरांनी नारा दिला. वाहतूक कोंडी मुक्त Chakan आंदोलन केलं जाते. महामार्गावर आंदोलन केल्यामुळे वाहतूक कोंडी झाली. गेल्या अनेक वर्षापासून चाकणच्या वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांसोबत स्थानिक नागरिकांची डोकेदुखी वाढली. Pune नाशिक आणि Chakan तळेगाव महामार्गाच्या वाहतूक कोंडीच्या निषेधार्थ आज चाकणकरांचा बांध फुटला. सर्वसामान्य नागरिकांनी एकत्र येत आता थांबायचं नाही हा नारा देत ट्रॅफिक मुक्त Chakan आंदोलन केलं. यावेळी Chakan परिसरातल्या सर्व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी आणि कृती समिती सदस्यांनी सरकार विरोधात आक्रमक भूमिका घेत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आंदोलकांनी काही वेळ रस्ता अडवल्यानं महामार्गावर वाहतूक कोंडी झाली.
नाही नाही, घोषणा नाही, मूक आंदोलन आहे.
एवढंही करून जर गती नाही मिळाली तर निश्चितप्रमाणे या ठिकाणी मोठं आंदोलन करून या ठिकाणी जनतेचा कोप समोर आल्याशिवाय राहणार नाही. आणि मंत्रिमंडळाला या ठिकाणी आणि रस्ते विकास महामंडळाला आमची विनंती आहे की आमच्या आंदोलनाची दखल घेऊन या रस्त्याचं काम पूर्ण करावं, ही खऱ्या अर्थाने कळकळीची विनंती आहे आंदोलनात.
Zee 24 Taas.